सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आहे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आपण बघत आहात दिल्ली येथील आजचे मोसंबी बाजारभाव लाईव्ह. आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये नंबर एक क्वालिटीच्या मोसंबीला सदोतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तर नंबर दोन क्वालिटीच्या मोसंबीला छत्तीस हजार ते सदोतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच तीन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये चौतीस हजार ते छत्तीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच चार नंबर प्रतीच्या मोसंबीला अठ्ठावीस हजार ते तीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच पाच नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये बावीस हजार ते तेवीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच पिवळ्या व मंगू झालेल्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये तेवीस हजार ते पंचवीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. या ठिकाणी आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये चौऱ्याण्णव ट्रक मोसंबीची आवक संपूर्ण देशभरातून झाली होती. त्याचबरोबर लखनौ या ठिकाणी आज मोसंबीला एकोणतीस हजार ते तीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्या ठिकाणी आज नऊ ट्रक मोसंबीची आवक झाली. त्याचबरोबर गोरखपूर या ठिकाणी आज मोसंबीला सत्तावीस हजार ते एकोणतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्या ठिकाणी सहा ट्रक मोसंबीची आवक झाली. हे होते आजचे दिल्ली मोसंबी मार्केट या ठिकाणी मिळणारे आजचे मोसंबी बाजारभाव, ज्यामध्ये थोडीफार प्रमाणात का होईना आज सुधारणा बघायला मिळाली. आपण दररोजच्या दैनंदिन मोसंबी बाजारभावासाठी Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घरबसल्या बघता येईल. धन्यवाद. जय जवान, जय किसान शेतकरी बांधवांनो.